घरात वाद झाल्यानंतर मंदिरामध्ये जावं, मन शांत करावं आणि पुन्हा आपल्या संसारात येऊन मन रमावं, असं काही ठरवलेल्या अक्षता म्हात्रेचा मंदिरापर्यंत पोहोचली, मन शांत झालं असावं. मात्र परतीचा प्रवास न होताच तिचा तिथेच मंदिरात होतो अंत. नेमका काय झाला आहे हा प्रकार, कुठे घडला आहे प्रकार, कोणी घडवून आणला आहे हा प्रकार आणि कोण आहेत यामागे खरे सूत्रधार, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहत आहात आधार विश्लेषण. सहा जुलैची सकाळचे सहा वाजता नवी मुंबई येथील तीस वर्षीय विवाहित तरुणीने घरात वाद झाला, रात्री प्रचंड वाद झाला, त्यामुळे सकाळी सहा वाजताच आपलं घर सोडून निघून गेली व सरळ धरला शीळ फाट्याचा रस्ता. शीळ फाट्याला जर आपण शीळ फाट्यावरून नवी मुंबईकडे जात असता आणि नवी मुंबईकडून जर आपण डोंबिवलीकडे येत असाल तर आपल्याला नवी मुंबईकडून डोंबिवलीकडे येताना उजव्या हाताला डोंगराच्या वरती आपल्याला घोळ मंदिर, घोळ गणपतीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. अनेक नागरिकांनाही माहीत असेल, एक पर्यटन स्थळ पावसाळ्यात म्हणून सुद्धा ते प्रसिद्ध आहेत, अनेक नागरिक तिथे जातात. आणि तसाच काही प्रकार सकाळी सहा जुलैला अक्षता म्हात्रे नवी मुंबई येथील आपल्या घरातून कुणालाही काही न सांगता तिने रागाने आपलं घर सोडलं आणि शीळ फाट्याच्या दिशेने आपला प्रवास चालू केला आणि शीळ फाट्याच्या तिथे असलेल्या घोळ मंदिरावर तिने सकाळी साडेसात ते आठ वाजता तिथे गेली. अनेक तास तिथे मंदिरात बसून राहिली. निसर्गरम्य वातावरण, अत्यंत शांत इथे वातावरण आहे. तर अशा शांत वातावरणात अक्षताचं मन कुठेतरी शांत व्हायला लागलं होतं. मात्र तिथे बसलेल्या दबा धरून बसलेल्या विषारी तीन नागांची नजर या अक्षदावर पडली असावी आणि त्यांनी तिला एक भावनिक करण्याचा प्रयत्न केला. तिला दुपारी अनेक तास ही तरुणी इथे बसून आहेत असं बघून तेथील पुजाऱ्यांनी तिला तिथे दुपारचं जेवण सुद्धा दिलं आणि जेवण दिल्यानंतर अक्षताच्या मनात कुठेतरी त्यांच्याबद्दल एक चांगली भावना निर्माण झाली. खरं म्हटलं तर मंदिर म्हटलं तर तिथे पवित्र भावनेशिवाय इथं इथे विचारसुद्धा, इतर वाईट मनात विचारसुद्धा नागरिकांच्या येत नाहीत किंवा कोणी करण्याचा सुद्धा प्रयत्न करीत नाहीत. अशा पवित्र ठिकाणी अक्षदाला जेवण मिळालं आणि तिला वाटलं की गणपती महाराजांनी आपल्यासाठी एक प्रसादच पाठवलाय. तिने अक्षरशः तो आनंदाने जेवण स्वीकार केलं. त्यानंतर संध्याकाळचे पाच ते सहा वाजले आणि अशा वेळेला पुन्हा एकदा या पुजाऱ्यांनी तिला चहा पिण्याचं आमंत्रण दिलं. पुजाऱ्यांनी चहा दिला म्हटल्यावर तिच्या मनात शंका आली नाही, तिने सहज आणि आनंदाने तो चहा स्वीकारला. मात्र काही क्षणातच अक्षदा म्हात्रेला गुंगी आली. त्यानंतर काय घडलं हे तिला कळलंच नाही. त्यानंतर मात्र या नराधमाने तीन तिथे पुजारी होते, एक राजस्थान आणि दोन उत्तर प्रदेशातले हे पुजारी होते. या परप्रांतीय पुजारी या वेशाला त्यांनी काळिंबा फासला आणि त्या महिलेशी प्रचंड अत्याचार केले आणि जवळच असलेल्या तिला एका खड्ड्यामध्ये तिला ढकलून आपल्या कामाला जसं काही घडलंच नाही अशा पद्धतीने आपल्या पुन्हा एकदा कामाला लागले. मात्र नऊ जुलैच्या दिवशी एक भाविक या मंदिरामध्ये दर्शनाला गेला आणि दर्शनाहून परत येत असताना त्याच्या लक्षात आलं की मंदिराच्या रस्त्याच्या कडेला एक मोठा खड्डा, दरीसारखा खड्डा होता आणि त्यामध्ये कोणीतरी महिला पडलेली त्याला आढळली आणि त्यांनी त्वरित पोलिसांशी संपर्क केला. त्यानंतर डायघर पोलिसांनी चौकशी केली आणि त्या चौकशीनंतर अत्यंत धक्कादायक जी माहिती समोर आली, अक्षरशः आपल्या काळजाचा धसका उडेल. आणि मंदिरामध्ये पुजारी ज्यांचा आपण दर्शन घेतो अशा पुजाऱ्यांकडून असं घाणेरडं कृत्य घडू शकतं अशी कल्पनाही आपण करू शकते शकली नाही. मात्र हे सत्य पोलिसांनी, डायघर पोलिसांनी समोर आणलं आणि त्यानंतर डायघर पोलिसांकडे जेव्हा ही सूचना मिळाली त्यानंतर त्यांनी आपली तपासाची सूत्र हलवली. त्यानंतर तीन पथकांची त्यांनी स्थापना केली, तेथील सी सी कॅमेरे सुद्धा तपासले. त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की या मंदिर परिसरामध्ये तर इतर कोणीही आलेलं नाही. तीन जे पुजारी आहेत त्यांची कसून त्यांनी चौकशी केली. काहींना थर्ड डिग्री दिल्यानंतर त्यांनी आपल्या केलेल्या घाणेरड्या कृत्याचा त्यांनी कबुली दिली. यामध्ये मुख्य पुजारी आपल्या गावी गेलेले होते, हे सुद्धा उत्तर प्रदेश आहेत, ते मात्र गावी गेले होते. त्यानंतरचे त्यांचे जे पुजारी आहेत त्यातील राजस्थान येथील पासष्ट वर्षीय श्याम सुंदर शर्मा असं या मुख्य पुजाऱ्यानंतरचा जो पुजारी आहे त्याचं नाव आहे. त्यानंतर दोन उत्तर प्रदेश आहेत, एकाचं वय आहे पंचेचाळीस वर्ष संतोष कुमार मिश्रा, तर दुसरा आहे तो सुद्धा चोपन्न वर्षाचा आहे राजकुमार पांडे असं या नराधमांचं नाव आहे. त्यामुळे मंदिर आणि परिसरामधील जरी आपण धार्मिक मंदिरासमोर डोळे बंद करून ज्या पद्धतीने दर्शन घेतो, मात्र यापुढे पोलीस प्रशासनाला सुद्धा महाराष्ट्रातील अनेक अशी मंदिरे आहेत की जिथे परप्रांतीय येऊन बसलेत, त्यांचा नेमकी तपास पोलिसांकडे रेकॉर्ड आहे की नाही हे बघण्याची मात्र अत्यंत गरज आहे. या विषयातून हे स्पष्ट झालं आहे. त्यानंतर जर आपण पुढे गेलो तर हे लक्षात आलं की मात्र अक्षदा म्हात्रे ही जी तरुण आहे तिच्या कुटुंबातील आई वडिलांनी मात्र तिच्या सासरच्यांकडून तिला प्रचंड छळ केला जात होता. सासरच्यांवर त्यांनी गुन्हा नोंद केला आहे, तिच्या पतीवर सुद्धा त्यांनी गुन्हा नोंद केला आहे. त्यांच्याकडून प्रचंड पैशांची मागणी अक्षदाला होत होती. सहा वर्षांपासून तिला अशा प्रकारचा त्रास त्यांच्या सासूरवाडीतून होत असल्याचं तिच्या आई वडिलांकडून सांगण्यात आलं आहे.
मात्र अक्षदाने ज्या मंदिराचा आसरा घेतला होता, ज्या देवाकडे श्रद्धेने गेली होती की इथे आपल्याला न्याय मिळेल आणि आपण पुन्हा एकदा शांत होऊन घरी जाऊ, मात्र त्याच मंदिरात बसलेले विषारी परप्रांतीय साप त्या तरुणीला अक्षरशः चावले म्हणता येईल आणि तिचा घातपात झालाय. आता डायघर पोलीस पुढील तपास करत आहेत. कुटुंबियांनी मागणी केली आहे अक्षदाच्या आई वडिलांनी की त्यांना प्रचंड मोठी शिक्षा तिच्या सासूरवाडीला झाली पाहिजे. शिक्षाही होईल, कायद्यात होईल, मात्र अक्षदा परत येईल का? आणि अशा पद्धतीचे नराधम किती मंदिरांमध्ये बसले आहेत याचा पोलीस यापुढे तपास करतील का, हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवा की आपण फक्त डोळे बंद करून मंदिरात किंवा कोणत्याही ठिकाणी बसू नका. प्रत्येक ठिकाणी आपण आपली सावधगिरी बाळगायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.